Cervical vaccine म्हणजे काय, ते कधी घ्यायचं असतं, कोणी घ्यायचं असतं? सध्या कानावर ह्या गोष्टी सारख्या येत आहेत. म्हणूनच मैत्रिणीनो, आज मी डॉक्टर सरोज शिंदे तुमच्या या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आलेली आहे. सर्व्हायकल व्हॅक्सिन हे गर्भपिशवीच्या मुखाच्या कॅन्सर विरुद्ध आलेलं सर्वात इफेक्टिव्ह असं वॅक्सिन आहे. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हा स्त्रियांमध्ये सर्वात जास्त प्रमाणात होतो. भारतामध्ये त्याचं प्रमाण खूप जास्त आहे. सर्व्हायकल मुखाचा कॅन्सर म्हणजे सर्व्हिक्सचा कॅन्सर हा काही व्हायरसेसच्यामुळे होतो हे प्रूव्ह झालेलं आहे. HPV नावाचा व्हायरस असतो आणि त्याच्यामुळे हा कॅन्सर होतो. आणि हे जेव्हा पूर्णतः लक्षात आलं तेव्हा त्या व्हायरसच्या अगेन्स्ट वॅक्सिन तयार झालं. जगभरामध्ये हे वॅक्सिन आता सर्वत्र सगळ्यांना दिलं जातं. त्या वॅक्सिनचे इंडियामध्ये, भारतामध्ये आपल्याला दोन टाईपची वॅक्सिन्स मिळतात. एक भारतात सिरम इन्स्टिट्यूटनी बनवलेलं सर्वावॅक म्हणून वॅक्सिन आहे आणि जे फॉरेनहून येतं ते गार्डासिल म्हणून आहे. दोन्हीही तेवढीच इफेक्टिव्ह आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हे वॅक्सिन कोणी घ्यायचं आणि कधी घ्यायचं? तर 9 वर्षानंतर प्रत्येक मुला मुलींनी ॲक्च्युली हे वॅक्सिन घेतलं पाहिजे. 9 वर्षापासून 14 वर्षापर्यंत जर हे वॅक्सिन घेतलं तर 2च डोस घ्यावे लागतात. पहिला डोस घेतल्यानंतर नंतरच्या 2 महिन्याच्या आत हा दुसरा डोस घ्यावा लागतो. 14 वर्षाच्या पुढे 26 वर्षापर्यंत हे वॅक्सिन घेतलं तर 3 डोस घ्यावे लागतात. त्याच्या शेड्यूलमध्ये पहिलं वॅक्सिनचा डोस घेतल्यानंतर दुसरं वॅक्सिन हे 2 महिन्याच्या आत आणि तिसरं वॅक्सिन पहिल्या डोसच्या 6 महिन्याच्या पर्यंत घ्यायचं असतं. असं जर पूर्ण शेड्यूल केलं तर जवळजवळ 99% प्रोटेक्शन मिळतं. सध्या गव्हर्मेंटसुद्धा खूप प्रमाणात हे वॅक्सिन फ्री पुरवतं, पण इतक्या सगळ्यांना गव्हर्मेंटला 2 डोस देणं शक्य होत नाही. फ्री वॅक्सिन जर तुम्हाला मिळालं तर जरूर घ्या, पण एकच वॅक्सिनवर थांबू नका. दुसरा डोस जर तुमच्या शेड्यूलमध्ये फ्रीमध्ये बसत नसेल तर पैसे घेऊन तुम्ही तो डोस घ्या, नाही तर एक घेतलेल्याचा एवढा उपयोग होणार नाही. त्यामुळे सर्व स्त्री पुरुषांनी या वॅक्सिनचा लाभ घ्यावा. जर ती स्त्री मॅरिड असेल तर तिने घ्यावं का? जरूर घ्यावं. 40 वर्षापर्यंत त्या स्त्रीनी हे वॅक्सिन घ्यायला हरकत नाही. फक्त जर अनमॅरिड, अविवाहित स्टेजमध्ये जर त्याचा उपयोग 98 ते 99% होत असेल, तर मॅरिड स्त्रियांच्यामध्ये ते 80 ते 85% प्रोटेक्शन देतं. त्यामुळे खूप जास्त प्रमाणात प्रोटेक्शन नंतरही मिळू शकतं. त्यामुळे 40पर्यंतसुद्धा हे वॅक्सिन सर्वांनी घ्यावं. हे वॅक्सिन सर्व गायनेकॉलॉजिस्टकडे उपलब्ध असेल. तुम्हाला जर केव्हाही घ्यायचं असेल तर तुम्ही जननी हॉस्पिटलच्या मॅनेजरशी संपर्क साधावा. धन्यवाद.